ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
या बायका काही कामाच्या नाही. यो अमिषा वहिनीचा नवराच सगळा बनवतोय भात बीत सगळा. याला घाम कुठला आहे? तुला काय झालंय?
काटा जाऊ दे. ए चल 1200 चल. तुम्ही बोलवलं म्हणून आलो तिथून.
नाही किंमत भाव करते बरोबर आमच्या होतील बारका देतील तसा धंदा नाही.
क्या बात कर रहे हैं?
आमच्या डोळे फुटले ना आमचं.
1300.
1250 घे.
मशीन लगा ना मशीन उधर.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. वाजले दुपारचे 2 आणि आम्ही चाललो गाडेश्वरला. सकाळीच जायचा प्लॅन होता. मच्छी वगैरे यांना सगळ्यांना रेडी करता करता दुपारी 2 वाजले आणि आता आम्ही रिटर्न येणार आहे 6 वाजता. मच्छी घेतली आणि आता आम्ही ती कशी खाऊ तुम्हाला दाखवू कशी खाता ते. मच्छी घेतली आम्ही आणि कशी खाऊ.
काय काय रीलमध्ये?
हॅलो गाईज, तर आम्ही पोचलोय गाडेश्वरला. कोणत्या फार्म हाऊसला वगैरे नाही आलो. हे बघा, ही गाडेश्वर नदी आहे. गाडे नदी जिला नाव आहे आणि हीच वाहून आपले पनवेल कोलीवाड्याकडे जात अशी. आणि आता आम्ही कसा मस्तपैकी पाण्यात आलोय, एकदम कडक बघा.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदले कथाएं, भागीरथी तेरी तरफ शिव जी चले.
मच्छी घेतलेली आहे आम्ही. ही आमच्या सोबत आली मोठी पोर नवव्या बघा.
ग्लास कुठे आहेत?
ही आहे आमची छोटीशी ट्रिप. आओ सीखे आओ तुम्ही अंडे का भंडार.
दे रे प्लेट दे, प्लेट दे.
आणि इथं थंड वातावरणात आता आम्ही अंडा खाणार आहेत. गाईज, इथं आता आमचा अंडा शिजलेला आहे आणि मी टेस्टिंग करून सांगत आहे कसं लागलाय, कसं लागतंय, कसं झालं.
कांदा कापलाय का?
ये पहाड़ों में आने का ये आनंद अलग है और ये आनंद में कोई मुझे खाना अंडा विंडा दे तो मुझे बहुत अच्छा लगता है और मैंने खा लिया इधर. भात शिजवणार आहेत.
नाही आणलं काय?
कपडे पाहिजे.
इकडे हात धुतोय मी, हात धुताना दाखव. मस्त दिसते का मी? वो ये चवली झोपला. ही भेटली कुठे तुला?
त्यांच्या घरी.
त्यांच्या घरी भेटली. घरी घ्यायला गेलता, विकत घेतली?
विकत म्हणजे खर्च केलाय ना.
फेसबुक पाठवली.
रिक्वेस्ट कशा, म्हणजे तुमचा पहिला बोलणं झाला कुठं?
मी तिकडे कांद्यावर जायचो.
आमचा मेन हे होता खिडकी लोगो.
आणि आम्ही जायचो सुट्टीला मावशीच, तिथं असं 15-15 दिवस, एक एक महिना ही त्यांच्या समोर राहायची. तर खिडकीतून खिडकी ना, मी एकदा बसलेलो फेसबुकवर, तर हिचा भाऊ आला बाजूला, हिचा भाऊच बारका, म्हणलं आमची दीदी पण आहे फेसबुक, आमची दीदी पण आहे. मी म्हणलं दीदीचं नाव काय तुमचं? आम्हाला मला माहित होतं. तर दिव्यांका डुमाळ. मी टाकणार नाही येत, दिव्या टाक, दिव्या असेल. टाकला, लगे रिक्वेस्ट पाठवली, लगे ही बाहेर आली, बोलतं सागर, बोलतं हिने ना हाक मारले म्हणा.
तो गाईज, हमने मजा बहुत कर ली. मी असं बुरत बुरत गेलो ना तरी मोबाईल हातात मग, कारण मोबाईल याचा आहे. तुम्ही पाण्यात तरी राहा, नाही तर बाहेर तरी बाहेरच आहेत. तुमचा काय पाणी गोर कसा लागला? पाणी गोर कसं? पाणी खजुरासारखा गोर लागतं. गुलाबजाम खावायची गरजच नाही. पाणी बोलतो खजुरासारखा गोर लागायला
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लागला. सांगा आता.
जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ.
मुरा भेटले का?
Happy birthday dear.
A few moments later.
एक चप्पल गेली माझी. यो पकडा, यो पकडा.
अशा प्रकारे Roshan भाऊची चप्पल गेलेली
ए ताबा, ए ताबा, रोशनची चप्पल गेली, ताबा ताबा ताबा. तिकडे वरती गेली, तिकडे गेली, पुन्हा पुन्हा गेली पुन्हा.
दिसते
बाबा, एवढे लांब गेली चप्पल. माझी चप्पल गेली ना.
हे आलो नव्हतं आता.
हाय गाइस, लाइक करो, फॉलो करो. हमारा लड़का आज आया नहीं है, उसको लेके आना चाहिए था. बाय.